आता बातमी चंद्रपूर जिल्ह्यातून आहे. ब्रह्मपुरी तालुक्यातील हर्दोली गावातील शेतकऱ्यांनी गौरव पेपर मिल स्वर्णभूमी प्रॉजेक्टच्या जागेवर केला हल्ला बोल. सविस्तर बातमी याप्रमाणे आहे की ब्रह्मपुरी तालुक्यातील हर्दोली या गावात गौरव पेपर मिलच्या जागेत स्वर्णभूमी लेआउट आणि हाऊसिंग सोसायटीचे मोठ्या प्रमाणात बांधकाम सुरू आहे. सदर स्वर्णभूमी प्रॉजेक्टच्या बांधकामाने हर्दोली, चिखलगाव परिसरातील शेकडो शेतकऱ्यांच्या शेतातील पाणी पास न होत असल्यामुळे सदर संतप्त शेतकऱ्यांनी आज नारेबाजी करत गौरव पेपर मिलच्या जागेतील बांधकाम होत असलेल्या स्वर्णभूमी हाऊसिंग सोसायटीच्या जागेवर ठिय्या मांडला आणि संरक्षण भिंतीची तोडफोडही केली. काही वेळेपर्यंत सदर जागेत तणावाचे वातावरण तयार झाले होते. वेळेवर पोलीस प्रशासनाने दखल घेत वातावरण शांत करण्याचे प्रयत्न केले.
आज या ठिकाणी आम्ही हर्दोली ग्रामवासी व ग्रामपंचायतचे पदाधिकारी सगळे एकत्र येऊन गौरव पेपर मिलच्या मालकांनी अवैधरित्या केलेल्या बांधकाम हटवण्यासाठी इथं एकत्र आलेलो आहो. आणि इथं त्यांनी कुठल्याही पद्धतीची ग्रामपंचायतीची NOC घेतलेली नाही आणि त्यांनी जे गैर कायदेशीर बांधकाम केलेलं आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पाणी पाऊस होत नाही आहे आणि शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पावसाचं पाणी साचून राहत आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची नापिकी येत आहे वारंवार. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे अर्ज ग्रामपंचायतला प्राप्त झालेले आहेत आणि चिखलगावपासूनचा पाणी पूर्ण जाण्याचा मार्ग हाच आहे आणि यांनी ते तिथं वेगळा म्हणजे असं टाका किंवा वॉल कंपाऊंड बांधल्यामुळे तो मार्ग बंद झालेला आहे. तेच तोडण्यासाठी आम्ही इथं एकत्र आलेलो आहोत. प्रशासनाने आमच्याकडे कुठल्याही प्रकारची लक्ष दिलं नाही. आम्ही प्रशासनाला वारंवार 2-3 पत्र दिले पण त्यांनी कुठलीही दखल घेतलेली नाही. आणि भविष्यात
समोरचं पाऊल काय आहे? तुम्ही समोर काय करणार आहात?
आम्ही समोर आमचा पाणी जाण्याचा मार्ग जर त्यांनी व्यवस्थित केलं तर आम्ही काही करणार नाही. जर त्यांनी पाणी काढण्याचा मार्ग जर काढून दिला नाही तर आम्ही हा बांधकाम पूर्णपणे तोडणार आहोत.
तुम्ही या गावचे उपसरपंच आहात, तर या जागेला सदर जो प्रोजेक्ट आहे त्याला म्हणजे तुम्ही नाहरकत प्रमाणपत्र दिला आहे का ग्रामपंचायत?
हो. आम्ही नाहरकत प्रमाणपत्र यांना अजूनपर्यंत दिलेलं नाही आहे. तहसीलदार मॅडमचा आम्हाला जाहीरनामा प्राप्त झाला. आम्ही 11/6/2024ला त्यांना हरकत आहे म्हणून दर्शवलं होतं. आम्ही पाणी जाण्याचा मार्ग मोकळा करून द्या म्हणून दर्शवलं होतं. त्याच्यानंतर तो प्रोजेक्ट त्यांचा कलेक्टर साहेबाकडे गेला. कलेक्टर साहेबाचा जाहीरनामा आम्हाला प्राप्त झाला, मुदतबाह्य प्राप्त झाला. मुदत संपल्यानंतर आम्हाला ते जाहीरनामे प्राप्त झाले. तरी पण आम्ही आक्षेपपत्र त्यांना पाठवलेलं आहे.
अजूनपर्यंत त्या
माझं नाव अनुप गोविंद गेडाम. मी SDPL Suvarnabhumi येथे सिव्हिल इंजिनियर आहे. जो हा मुद्दा आहे की पाणी अडण्यामागे, त्यासाठी आम्ही आमच्या एरियामधनं ड्रेन काढलेला आहे. बट काही कारणास्तव त्याचा थोडासा पाण्यामुळे ते कोलॅप्स वगैरे झाल्यामुळे काही पाणी आपलं तिथे अडून राहिलेलं आहे.
तर आता गाववाले तुमच्याकडे जे मोर्चा घेऊन आलेले आहेत, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
त्यावर म्हणणं असं आहे की आपण त्यावर वर्कआउट पुन्हा करत आहोत. आपला वर्कआउट आता पण सुरू आहे आणि आपला मशिनरी पण आहेत आपल्याकडे, जे आपण त्याच्यावर पुन्हा काम करणार आहेत.